वर ए सुरू करा. ए लाव ना, ए गाणं लाव, गाणं आणलं ना, ए लाव ना, ए ए हो ना माग. अरे अरे काय सांगितलेलं कळत नाही का? त्याला माग घे बाजू, सांगितलेलं कळत नाही का? ए दोन मिनिट, दोन मिनिट, थोडं दोन मिनिट थांब, खाली थांब तू गडी. ए त्याला बाजूला थोडं, ए यार लाव ना, ए ते सरक रे, अरे तुला काय वेगळं. अरे द्या ना, तुम्हाला कळत नाही का भाषा? मागाशी सांगितलं ना, कुठे गेला रे तो? ए अरे लाव ना ते मिक्सर. ए पी आय सांगितलं ना तुला, कळत नाही का तुम्हाला? प्रेमाची भाषा काय डीवायएस पी? हा ए ए अरे तुला अर्धा तास सांगितलं ना तुला द्यायला, थांब ना, कळत नाही का रे? प्रेमाची भाषा पण कळत नाही का सांगितलेली? अर्धा तास दे म्हणतोय तर एवढं कळत नाही का? आम्ही आल्या आल्या बंद केला, थोडी लाज तर वाटू दे ना. अर्धा तास मी सांगतो ना, माझ्यावर नोटीस काढ ना, माझ्यावर नोटीस. माईकवर कशाला बोलायला लावतो? माहिती आहे तुला शान आहे, दे ना अर्धा तास, मला नोटीस काढ ना. अर्धा तास पण कळत नाही का? थोडीच कळत नाही का जरा? भावना तर कळती का तुला? रिस्पेक्ट देतो याचा अर्थ फार, दे ना अर्धा तास. हा ए ए माहिती आहे तुला शान आहे, दे ना अर्धा तास, दे ना नोटीस, दे ना मला तू. हा नोटीस दे ना, दे ना अर्धा तास, काय अडचण काय? आम्ही आल्या आल्या एंट्री केलं. ए गप नको शिकू दे, माझ्या काय तुला कारवाई करायची कर, आण मिक्सर आण. अरे लाज तर वाटू दे ना थोडी. हा काय भारती साहेब, थोडं रिस्पेक्ट द्यायला शिका ना. अर्धा तास वाजल्याने काय फरक पडतो का? हा अर्धा तास तू कशाला अक्कल शिकवतो? अर्धा तास तुम्ही, आम्ही विनंती करतो हे पण कळत नाही का? हा हा अर्धा तास विनंती करतोय आम्ही, हे पण कळत नाही का? हा एक गाणं वाजू द्या ना, आम्ही आलो अकरा कुठं वाजले, मी म्हणलो एक गाणं वाजू द्या ना. हे माईकवर बोलायला लावायचं का आम्हाला? हे माईकवर बोलायला दे ना, काढून द्या ना. अर्धा तासाने काय फरक पडतो का? एक गाणं वाजू द्या ना. हा माझ्या गुन्हा दाखल कर ना, तुला काय? हा दे ना, वा माईक नाही, गाणं वाजू दे, मिक्सर दे आणून, एक दे ना. हा इथं आंदोलन करू आम्ही. हा जरा लाज वाटू दे ना, जरा रिस्पेक्ट दिलेला तर कळू दे ना.
रिस्पेक्ट दिला तर कळू द्या ना. ए दम नको देऊ त्यांना, हे का दम नको देऊ. आ, एक गाणं वाजवायला सांगितलं ना, एक गाणं वाजवायला सांगितलं ना, आम्ही काय सांगितलं मग धरून? हा काय उद्या बोलतो? हा ते लाव, याच्यावर लाव गाणं, चल लाव ना, त्या मोबाईलवर लाव ना. थोडी तर लाज पाहिजे ना राव. आम्ही विनंती करतोय, तुम्हाला सांगतोय तर. हा मोबाईलवर लाव ना. ए ए काय प- तुम्हाला तरी खैरे साहेब, तुम्हाला तरी हे प- पटलं पाहिजे ना जरा. हा नको लावू, नको लावू, जा. ए नको लावू, हा नका लावू, जा. हा नका लावू, जा. नका लावू, आपलं लाव, याच्यावर लाव, चल. हा नका लावू. आम्ही विनंती करतो, हे पण तुम्हाला जर कळत नाही म्हणल्यावर अजिबात लावा. काय कोणाला दिले आम्ही? आम्ही आल्याला बंद केलं, तुम्ही का बसा. हा आम्ही आल्याला ब- बंद केलं, मागे चल. हे गप्प आहे हो, मागे चल. ए मोबाईलवर लाव. ए करा, दहीहंडीला सुरुवात करा. ए करा, सुरू करा.